कर्जतमधून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. रस्त्याजवळ एक टेम्पो बंद पडला होता. संशयास्पदरित्या उभा असताना टेम्पोला टोईंग करण्यासाठी दुसरा टेम्पो आला. दोन्ही टेम्पोमधून वास येत होता. नागरिक जमले, पोलिसांना बोलवण्यात आलं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल गुरुवारी 1 ऑगस्ट रोजी कर्जत तालुक्यातील चौक रस्त्याच्या दिशेनं निघालेला हा पिकअप टेम्पो कर्जत 4 फाटा या इथं बंद पडला. दरम्यान उपस्थित गोरक्षक आणि बजरंग दल तर शिवसंघटनांना येथील तरुणांना संशय आला असता पिकअप टेम्पोची पाहणी केली. यावेळी टेम्पो भरून गोमांस दिसून आले. यावेळी येथील टेम्पोमधील तरुण पळून गेल्याचं सांगण्यात आलं, तर एका तरुणाला पकडण्यात आलंय. दरम्यान बंद पडलेल्या पिकअप टेम्पोला टोईंग करण्यासाठी आलेला टेम्पो देखील संशयग्रस्त असल्याने गोरक्षकांनी चालकासह टेम्पो ताब्यात घेतला. या टेम्पोमधून देखील हजारो किलो गोमांस वाहतूक केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे आज हजारो किलो गोमांस पकडण्यात आला आणि 2 जणांना ताब्यात घेतलाय. मोहम्मद हुसेन अब्दुल मोहित सिद्दीकी वयवर्ष 34, नवाज अब्दुल बशीर सय्यद वयवर्ष 39 असं आरोपींची नाव आहे. एकूण 11 लाख रुपये किमतीचा गोवंश जातीच्या जनावरांचं मांस वाहतूक करताना मिळून आलाय. सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे.